नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे जिलेबी. जिलेबी त्यासाठी मी घेतलेले एक वाटी सम्राट मैदा आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता आपण ते दही टाकून देऊया आणि छानसं असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण मैदा टाकून देऊया. एक वाटी मैदा घेतलेले आहे मी. त्यामध्ये पाणी टाकून आपण मिश्रण छानसं बनवून घेऊया. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. अजून आपण हलवून घेऊया. चला तर आपण गॅसवर पॅन ठेवून एक वाटी साखर टाकू, एक वाटी पाणी टाकू. आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे हलकासा जिलेबीसाठी. चला तर आता आपला पाक बनतोय. पातळच बनवायचा आहे पाक आपल्याला. त्यासाठी इथे मी केशर घेतलेलं आहे, एव्हरेस्टचं केशर आहे हे. 4-5 काड्या टाकून देऊया आपण पाकामध्ये, त्याने जिलेबीला छान वास येईल आणि खायला पण छान लागेल. आपला पाक झालेला आहे. छान पाक झालेला आहे आपला. आता आपण जिलेबी तयार करायला घेऊया. इथे मी पायपिंग बॅगमध्ये मिश्रण टाकून दिलं आहे आणि जिलेबी तयार करून घेत आहे. अशा प्रकारे मी जिलेबी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि इकडं पाक झालेला आहे. अशी जिलेबी करून घ्यायची आहे आपल्याला सगळी आणि पाकामध्ये टाकून द्यायची आहे. गरम गरम असतानाच पाकामध्ये टाकून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता, थोडा वेळ ठेवून द्यायची आहे, म्हणजे ते सगळं पाक पिऊन घेईल. अशा प्रकारे आपण सर्व जिलेबी काढून घेतलेले आहेत. खूप छान झालेले आहेत जिलेबी. अशा घरच्या घरी थोड्याशा पिठामध्ये मस्त जिलेबी तयार होतात आहे. तुम्ही करून बघा.